नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता की आपण आपला गोठा एक छोट्या लेवलपासून सुरुवात केलेला आहे. की आपल्या ग्रामीण भागातील तरुणांना एवढं सांगणं आहे की आपण सुरुवातीला लोन वगैरे काढून किंवा बँकांचे कर्ज वगैरे घेऊन किंवा सावकारी कर्ज वगैरे घेऊन जर आपण गोठा सुरुवात करणार असाल तर त्यापासून थोडं सावध राहिलं पाहिजे. सुरुवातीला आपण गोठा सुरुवात करत असताना छोट्या प्रमाणावरती गोठ्याला सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपला गोठा भविष्यामध्ये बुडणार नाही किंवा आपला गोठा लॉसमध्ये जाणार नाही. त्यासाठी सुरुवात खूप छोटी केली तरी चालेल, पण त्याचं रूपांतर मोठ्या गोठ्यामध्ये करण्याची जिद्द आपल्यामध्ये तरुणांमध्ये असली पाहिजे. आता बघू शकता आपण आपला गोठा एक छोट्या लेवलपासून सुरुवात केली होती. ते आज आपण 17 जनावरांचा गोठा आपण आपल्या तयार केलेला आहे, पूर्ण पाड्या वगैरे किंवा कालवडी वगैरे. आता आपण बघू शकतो, आपण एक दोन दिवसाखाली आणखीन एक म्हैस आपल्या गोठ्यावरती खरेदी केलेली आहे, तिचा पण आपण तिच्याविषयी माहिती घेऊ. पण ग्रामीण भागातील तरुणांना स्वस्त एक कमी चांगल्या दर्जाचा गोठा करायचा असेल तर सुरुवातीला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवरती लक्ष देणं गरजेचं आहे. की सुरुवातीला आपण जास्त मोठा खर्च करायचा नाही, गोठा जास्त मोठा बांधायचा नाही आहे, किंवा ज्या गोष्टी लागणार नाही आहेत गोठ्यामध्ये त्यांच्यावरती खर्च करायचा नाही आहे सुरुवातीला. की मला जनावर बांधायला जागा नाही आहे किंवा माझ्याकडं कुट्टी मशीन नाही आहे, असं म्हणून जर आपण दूध व्यवसाय करणार नसेल तर त्यामध्ये खूप आपण लॉसमध्ये जाऊ शकतो. त्यासाठी सुरुवातीला आपण जे आपल्याजवळ अवेलेबल आहे त्यामध्ये सुरुवात केली पाहिजे. की आपल्याजवळ कटर नसेल तरी चालेल, आपण काही दिवस आपल्या हाताने आपण म्हणजे कट छोटे छोटे तुकडे करून त्यांना देऊ शकतो. ही गोष्ट पण काही दिवसात हे होऊ शकते. आणि राहिला प्रश्न गोठ्याचा, की आपण काही दिवस जनावरे उघड्यावरती पण बांधू शकतो, पण जसं आपलं दुधाचे उत्पादन वाढेल तसं आपण गोठ्याला सुरुवात केली पाहिजे. पण सुरुवातीला आपल्याजवळ भांडवल नसताना कर्ज वगैरे काढून किंवा हप्ते वगैरे भरायचे असतील तर हे खूप अवघड जातं. त्यासाठी तरुणांना एवढं सांगणं आहे की सुरुवात छोटी केली तरी चालेल, पण याचं रूपांतर हळूहळू एका चांगल्या बिझनेसमध्ये होऊ शकतं. हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की आपण सुरुवात जरी छोटी केली तरी आपण एक त्याचं लेवल आपल्याला कुठपर्यंत न्यायचं हे ठरवणं गरजेचं आहे. आपण बघू शकता एक आपल्याजवळ हे बघताय की हे गोठा वगैरे काहीच नव्हता सुरुवातीला, आपली जनावरे उघड्यावरती राहायची. पण आपण विचार नाही केला की सुरुवातीला माझी जनावरे उघड्यावरती आहेत, अशी आहेत तशी आहेत. बघू शकता की आता हे आपण दावण वगैरे केली आहे, गोठा पण बांधला. आता या साईडला पण उजव्या साईडला पण गोठ्याची सुरुवात करायची आता उन्हाळ्यामध्ये. बघू शकतो आपण.
तरुणांनी संयम ठेवणं खूप गरजेचं आहे की काही गोष्टी एका दिवसात आपल्याला भेटू नाही शकत, त्यासाठी थोडा वेळ जाऊ द्यावा लागतो आणि संयमाने सगळ्या गोष्टी आपल्याला भेटू शकतात. फक्त थोडा संयम असणं गरजेचं आहे. बघू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून सांगा, आपण त्यांची नक्की उत्तरे देऊ. धन्यवाद.